नमस्कार. आपल्या सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की या पावसाळ्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, वादळी पाऊस आलेला आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचं, घरांचं, पिकांचं, मालमत्तेचं नुकसान पण झालेलं आहे आणि त्यामुळे ह्या संवेदना मनात ठेवून राज्य सरकारमार्फत योग्य त्या उपाययोजना सुरू आहेतच, परंतु या अनुषंगाने अशा सगळ्या कुटुंबांना आपल्या दिवाळीमध्ये दिवाळी साजरी करत असताना त्याही कुटुंबांना आपल्यासोबत घेणं, त्याला दिलासा देणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे सगळ्याला आग्रहाची विनंती आहे की ज्यांच्या ज्यांचा असं नुकसान झालेलं आहे अशा सगळ्या कुटुंबांसोबत दिवाळी आपण साजरी करूया आणि निश्चितच ध्वनी विरहित, प्रदूषण विरहित अशा प्रकारची दिवाळी साजरी करण्याची गरज ही आता व्यक्त होते. मला आशा आहे की आपण सर्व मिळून ही दिवाळी साजरी करताना एक इको फ्रेंडली अशी दिवाळी साजरी करण्याचा प्रयत्न करूया. घरगुती सामान वापरा, जास्तीत जास्त आपले जे लोकल सामान आहे, ज्याला माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी सांगितलेलं आहे की vocal for local, तर त्या पद्धतीने आपल्या बचत गटांनी बनवलेली ज्या काही वस्तू असतील किंवा स्थानिक नागरिकांनी बनवलेल्या ज्या वस्तू असतील त्या जास्तीत जास्त आपण आपल्या दिवाळीच्या वापरामध्ये त्या घेऊया, जेणेकरून त्या सगळ्यांना या गोष्टीची चालना मिळेल. मी आपल्या सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.